D M टेलर्स मध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तरी आपल्याकडं चार चाकी जॉकचे व विदाऊट जॉक ट्रेलर बनवायला चालू आहे ते आपण सांगितलं होतं. कसं वायजॅक मटेरियल मध्ये सांगितलं होतं, कसं वायजॅक मटेरियल मध्ये. आणि आता टाइम किती झाला बघा, हो का टाइम बघा, टाइम बघा, दहा वाजून चौदा मिनिट झाले. किती? दहा वाजून चौदा मिनिट. तर आपल्या इथं चोवीस तास चोवीस तास काम चालू असतं, चोवीस तास. काय काय आता आपल्याकडे चोवीस तास काम चालू असतं. सगळ्या हायवेवरच्या कळंब लातूर हायवे जे आहे आपला गिरायकासाठी चोवीस तास सेवा आहे आपल्याकडे. आपण आठला दुकान बंद करीत नाव, ओपन असते आपल्याकडे चोवीस तास, चोवीस तास काम चालू. इकडे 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 हो का, आता बघा, हा चोवीस तास काम चालू असते, चोवीस तास ऑर्डर चालू असते. तर इकडे बघा, हो का मटेरियल मटेरियल इकडे बघा, इकडे बघा, हे वायजॅकचं मटेरियल दाखवा बरं, ओरिजिनल वायजॅक मटेरियल दाखवा, इकडे बघा, इकडे इकडे बघा, वायजॅकचं मटेरियल बघा, वायजॅक हो का, हो का, उगाच काय बी नाही, ओरिजिनल द्यायचं आणि ओरिजिनल पैसे घ्यायचे गिरायकाकडून. उगाच एक दाखवायचं आणि एक वापरायचं तसलं नाही करायचं. हे आपल्या इथं सहा जोडची ऑर्डर चालू आहे, सहा. इकडे इकडे हो का मटेरियल बघा, थप्पी थप्पी ना असते आपल्या, थप्पी नाही बघा. हो का चॅनल नव्वद चॅनलची थप्पी आहे, किती नव्वद. हो का इकडे पैप, हो का पैप, इकडे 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 बघा, इकडे बघा, हो का ही चॅनल बघा, हो का ही चेसीची क्वालिटी बघा, हो का ही चेसीची क्वालिटी बघा, हो का ही चेसीची क्वालिटी. आता राहिलं महत्वाचा पॉइंट, या इकडे चला, थ्री फेसचा ट्रान्सफर. कसा ट्रान्सफर? वैयक्तिक लाईटीचा अडचण नाही, चोवीस तास लाईट आपल्याकडे, कसं चोवीस तास. आणि थ्री फेसच्या मशनी असल्यामुळे वैयक्तिक थ्री फेसचा ट्रान्सफर. इकडे बघा, हो का थ्री फेसचा ट्रान्सफर, ती बी वैयक्तिक स्वतःचा बसवायला, वैयक्तिक दुसऱ्यात कुणाचा दुसऱ्याचा काहीच नाही, गिरायकाच्या वेल्डिंगच्या रिक्वायरमेंटनुसार गिरायक म्हणाल तसं, गिरायक खुश तर आम्ही खुश. त्याच्यामुळे वैयक्तिक गिरायकासाठी थ्री फेसचा ट्रान्सफर हे असतं धप्पा. त्याच्यामुळे इकडे बघा क्वालिटी, त्याच्यामुळे एक वेळ अवश्य भेट द्या. कुठं? D M टेलर्स, कळंब लातूर हायवे, घारगाव. नाद करायचा ना नाद, क्वालिटी आणि क्वांटिटी पाहिजे असेल तर फक्त D.M टेलरला यायचं, बरोबर? धन्यवाद.